शेती, शिक्षण, राजकारण, क्रीडा, मनोरंजन, बातमी तुमची आमची, सदैव आपल्या सेवेत. प्रकट महाराष्ट्र.
नमस्कार, मी उमेश मोहिते आणि आपण पाहताय प्रकट महाराष्ट्र. युगंधर कलामंच संगमेश्वर तालुका ट्रस्टचा द्वितीय वर्धापन दिन सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न. रविवार दिनांक 3 मार्च 2024. युगंधर कलामंच संगमेश्वर तालुका ट्रस्टचा द्वितीय वर्धापन दिन सोहळा दुपारी 3 वाजता बौद्धजन पंचायत समिती, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक सभागृह, परेल, मुंबई या ठिकाणी मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या कार्यक्रमाची सुरुवात दीप प्रज्वलन व सूत्रपठणाने झाली. त्यानंतर प्रस्तावना, मान्यवरांचे स्वागत, संगमेश्वर तालुक्यातील प्रतिभावंत कलावंतांचा जल्लोष, बुद्ध भीम गीतांचा बहारदार सोहळा, मान्यवरांचे मनोगत आणि आभार प्रदर्शन व समारोप असे कार्यक्रमाचे स्वरूप होते. या कार्यक्रमाला बौद्धजन पंचायत समिती सभापती तसेच पीपल्स एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष आणि रिपब्लिकन सेना सरसेनानी माननीय आनंदराज आंबेडकर विशेष अतिथी म्हणून उपस्थित होते. या कार्यक्रमाचे मार्गदर्शक धम्मसंहिता ॲक्शन कमिटी ऑफ इंडिया मुख्य समन्वयक, साहित्यिक, घटनातज्ज्ञ ॲडव्होकेट प्राध्यापक दिलीप काकडे सर यांनी कलावंतांना मार्गदर्शन करताना म्हटले की, बुद्धभीम गीतांच्या कार्यक्रमाबरोबरच समाजातील सामाजिक, राजकीय, सांस्कृतिक, बेरोजगारी, सामाजिक समस्या यावर आधारित गीत सादर करून समाजात जनजागृती प्रबोधन करावे. यावेळी नाट्यसिने अभिनेते जयवंत भालेकर, संगमेश्वर तालुका बौद्धजन सेवा संघाचे अध्यक्ष वि. ल. मोहिते यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केले. तसेच चिखली विभाग अध्यक्ष सिद्धार्थ सावंत, SC माजी सैनिक संघ मुंबई सचिव रमेश कदम, कोकण रेल्वे संघटना उपाध्यक्ष राजू कांबळे, बौद्धजन पंचायत समिती कार्याध्यक्ष लक्ष्मण भगत, कवी पांडुरंग कदम, अभिनेते विलास कांबळे, मनोज जाधव सर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या भूमिकेत संदीप जाधव, छत्रपती शिवरायांच्या भूमिकेत राकेश जाधव, सम्यक कोकण कलामंच मुंबईचे मंदार कवाडे, नृत्यांगना मीरा जाधव आणि दीक्षा जाधव, मनोहर पवार, शैलेंद्र मोहिते, हरिश्चंद्र पवार, संजय जाधव यावेळी उपस्थित होते. या कार्यक्रमाचे अध्यक्ष सुनील स. जाधव, स्वागताध्यक्ष उदयराज गमरे, प्रस्तावना संतोष गमरे, सूत्रसंचालन सुनील श्री जाधव, प्रसिद्धी प्रमुख मीडिया संदेश पवार, विश्वास कांबळे, छायाचित्रण व संपादन राहुल सावंत, संयोजक विश्वस्त सचिव संतोष जाधव, कोषाध्यक्ष प्रमोद पवार, प्रशांत पवार, दीपक पवार, सुप्रसिद्ध गायक देवानंद तांबे, विनोद मोहिते, अनिल सावंत, प्रकाश जाधव आणि सर्व सभासद, कार्यकर्ते, मान्यवर, शुभेच्छुक, हितचिंतक, पुरुष, महिला मंडळ, मुले मुली, संगमेश्वर तालुक्यातील जलसा कलावंत, आंबेडकरी अनुयायी मोठ्या उत्साहाने सहभागी झाले होते. या निमित्ताने सरसेनानी माननीय आनंदराज आंबेडकर, नाट्यसेने अभिनेते जयवंत भालेकर, SC माजी सैनिक संघ मुंबई सचिव रमेश कदम आणि युगंधर कलामंच संगमेश्वर तालुका ट्रस्टचे अध्यक्ष सुनील जाधव यांनी विचार व्यक्त केले. आमचे प्रतिनिधी उमेश मोहिते, मुंबई.
आज या शुभकार्याने आणि मंगलदिनी युगंधर कलामंच तालुका संगमेश्वर ट्रस्ट या ट्रस्टच्या वतीनं संगमेश्वर तालुक्यातील कलावंतांना एक व्यासपीठ, एक विचारमंच निर्माण व्हावा आणि ह्या उद्देशाने ही गेली 2 ते 3 वर्षापासून ही संस्था 2019पासून कार्यरत आहे. उद्देश एकच आहे की या तालुक्यातील ग्रामीण भागातील कलावंत यांना एक व्यासपीठ, स्वतःचं रंगमंच निर्माण व्हावा हाच या संस्थेचा उद्देश आहे. ग्रामीण भागामध्ये जो जो कलाकार दडलेला आहे त्याला पुढे आणण्यासाठी ह्या संस्थेचा एक संकल्प आहे आणि तालुक्याच्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक कला भवन निर्माण करण्याचा हा जो आमचा काही संकल्प आहे, त्या संकल्पनासाठी आम्ही आज या ठिकाणी युगंधर कला मंचाचा दुसरा वर्धापन दिन आयोजित केला आहे आणि ह्या कार्यक्रमासाठी तालुक्यातील तमाम जनतेने ह्या कार्यक्रमाचा आस्वाद घेतला आणि ह्या कार्यक्रमाला आले त्याबद्दल त्या सर्व कलावंतांना मी धन्यवाद देतो. आणि हा अतिशय सुंदर असा कार्यक्रम आज आयोजित झालेला संपन्न होत आहे. तरी जे जे कलावंत ह्या ठिकाणी येऊन या कलेमध्ये सहभाग घेतला त्या सर्वांना मनपूर्वक धन्यवाद देतो आणि ते सांगतो. जय भीम, नमो बुद्धाय, जय भीम.
युगंधर कलामंच ट्रस्ट या मंचाचे सगळं संस्थेने जे एक मंडळाने जे मला माजी सैनिक ज्या 1 ऑक्टोबर 1941ला बाबासाहेबांनी जे महारेजिमेंटची स्थापन केली, ह्या संघटनेत ह्या महारेजिमेंटचा एक सैनिक म्हणून या उपस्थित मला बोलवल्याबद्दल युगंधर कलामंच यांच्या वर्धापन दिनासाठी आवर्जून मला निमंत्रण दिल्याबद्दल आणि त्यांच्या सर्व कलाकार मंडळांना मी शुभेच्छा देतो. इथे सांगतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.
आज युगंधर कलामंच ट्रस्टतर्फे हा अत्यंत सुंदर असा आणि संगमेश्वरमधल्या कलावंतांना न्याय देणारा असा हा कार्यक्रम केलेला आहे. संध्याकाळी 3 वाजल्यापासून आता 10 वाजेपर्यंत हा कार्यक्रम चालू आहे. खऱ्या अर्थानं आंबेडकरी गायकांना आणि आंबेडकरी कवींना कुठेतरी एक प्लॅटफॉर्म असावा, कुठेतरी त्यांचा आवाज लोकांपर्यंत पोचावा, यासाठी या युगंधर कला मंच या सर्व कार्यकर्त्यांनी अत्यंत मेहनत घेऊन हा कार्यक्रम केलेला आहे. मी त्या सर्वांना मनपूर्वक धन्यवाद देतो की खऱ्या अर्थानं त्यांनी बाबासाहेब आंबेडकरांचा जो विचार होता की माझे कलाकार हे माझ्या भाषणा म्हणजे एक त्यांचं गाणं हे माझ्या भाषणाच्या 10 भाषणासारखं आहे आणि त्यामुळं हे कलाकार आज जर खऱ्या अर्थानं त्यांनी बाबासाहेबांच्या विचारावरती आणि बाबासाहेबांच्या प्रेरणेनं कवी आणि गाणी गायली तर ज्या पद्धतीनं आंबेडकरी समाजाचं नव्हे तर इतर येणाऱ्या अनेक म्हणजे बाबासाहेबांच्या जयंतीमध्ये अनेक जाती धर्माची लोकं सामील होतात, त्या सर्वांचं प्रबोधन होईल आणि एक त्यांच्यापर्यंत बाबासाहेब आंबेडकरांचा विचार पोचेल, जेणेकरून त्यांच्यामध्ये एक वेगळ्या प्रकारची म्हणजे विचारांची मालिका सुरुवात होईल. आज आपण पाहतो देश अंधश्रद्धा अंधरूढी याच्याकडे परत एकदा चाललेला असताना देशामध्ये बाबासाहेब आंबेडकरांचा विचार हाच खऱ्या अर्थाने या देशाच्या प्रगतीवर आणि या देशाच्या म्हणजे लोकांमध्ये एक क्रांती आणणारा विचार आहे आणि तो पोचवण्याचं काम ह्या सर्व कलाकारांचं आहे असं माझं मत आहे. आणि त्यासाठीच जे जे असे म्हणजे कलावंत पुढे येतात आणि वेगवेगळ्या प्रकारच्या संघटना त्या काढतात त्या सर्वांना मी पाठिंबा देतो, जेणेकरून या बाबासाहेब आंबेडकरांचा हा विचार हा लोकांपर्यंत पोहोचण्याचं अत्यंत महत्त्वाचं काम ही मंडळी करतील आणि ही माझ्या या युगंधर कलामंचच्या या सर्व कलावंतांकडून माझी अपेक्षा आहे आणि मला पूर्ण खात्री आहे ही मंडळी त्या ज्या उमेदीने आणि ताकदीनं काम करतात ते नक्की केल्याशिवाय राहणार नाही. त्यांना मी मनपूर्वक धन्यवाद देतो आणि त्यांच्या या कामाला मंगलमैत्री कामना करतो. धन्यवाद. जय भीम.
युगंधर कलामंच संगमेश्वर तालुका ट्रस्ट यांनी आज जो कार्यक्रम आयोजित केला वर्धापन दिनानिमित्त, खूप छान कार्यक्रम केला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची खूप छान गाणी गायली आणि सादरीकरण देखील खूप छान होतं. पुढच्या वाटचालीसाठी आणि पुढच्या सगळ्या चळवळीसाठी माझ्याकडून मंगलमय सदिच्छा.
प्रकट महाराष्ट्राला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका बरं का.